नमस्कार श्रोते हो, मी डॉक्टर प्रतिभा जाधव. मराठी कादंबरी रारंगढांग या कादंबरीतील तेरावा भाग आपण बघणार आहोत. या कादंबरीचे लेखक आहेत प्रभाकर पेंढारकर. भाग तेरा आज आपण बघणार आहोत. लेफ्टनंट विश्वनाथ मेहेंदळे. ऑडलीनं टेबलावर चिठ्ठी आणून ठेवली. कर्नल राईटनी तिच्याकडं एक वेळ दृष्टी टाकली आणि डिक्टेशन पुढं चालू ठेवलं. बाहेर विश्वनाथ वाट पाहत बसला होता. चिठ्ठी देऊन एक तास होऊन गेला, अद्याप त्याला बोलावणं आलं नव्हतं. बरोबर तीन वाजता गॅरिसन इंजिनियर मेजर माथुरांच्या बरोबर कर्नल राईट बाहेर पडले. घाईनं विश्वनाथ पुढं झाला. सॅल्यूट करून त्यांच्यासमोर उभा राहिला. मला आपल्याला भेटायचं होतं. मी आत्ता बाहेर चाललो आहे. चार वाजेपर्यंत परतलो तर येथेच भेटेन. कर्नल राईटना परतायला पाच वाजले. ऑफिसकडे न येता सरळ ते आपल्या खोलीकडे गेले. युनिफॉर्म उतरवत होते, एवढ्यात ऑर्डलीनं येऊन चिठ्ठी दिली. लेफ्टनंट विश्वनाथ मेहेंदळे. थांबायला सांग. म्हणून त्यांनी युनिफॉर्म उतरवला, सिव्हिलियन कपडे चढवले. ऑर्डलीनं आणलेला चहा घेतला. आराम खुर्चीवर बसत त्यांनी विचारलं, लेफ्टनंट साहब अभी भी है क्या? हां जी, पाठवून दे. त्यांनी पाईप पेटवला. विश्वनाथ का आला असणार याची त्यांना कल्पना होती. त्याला काय सांगायचं हेही त्यांनी मनाशी ठरवलं होतं. अशा प्रसंगी माणसाला बाहेर वाट पाहत ठेवणं हा त्याला अधिकाराची जाणीव करून देण्याचा एक मार्ग. ह्या उशिरामुळं ज्या विचारांनी तो भेटीसाठी आलेला असतो ते बोथट तरी होतात किंवा प्रक्षोभ होण्याच्या अवस्थेला पोहोचतात. अशा माणसाला हाताळणं फारसं अवघड राहत नाही. Good evening. Salute करून विश्वनाथ उभा राहिला. Good evening, colonel right म्हणाले आणि त्यांनी विचारलं, येस? विश्वनाथनं खिशातून पिवळसर रंगाचा कागद काढला आणि तो म्हणाला, ही आपली ऑर्डर. Obey it. सैन्यात आज्ञा ह्या पाळण्यासाठीच दिलेल्या असतात. मागील खेपेला भेटलेल्या कर्नल राईटपेक्षा ही कोणी वेगळीच व्यक्ती आपण पाहतो आहोत असं विश्वनाथला वाटलं. खोली तीच, टेबलावरचा बुद्धिबळाचा पटही तोच, पण ह्या अधिकाऱ्यांशी बोलण्यास त्याला संभाषणाचा धागा सापडेना. कर्नल राईट खुर्चीवरून उठले. भेटीची वेळ संपल्याचीही एका अर्थी सूचनाच होती. आपली परवानगी असेल तर एक विचारायचं होतं. असं तडकाफडकी माझ्या बदलीचं कारण काय? काम वेळेत होण्याच्या दृष्टीनं काही बदल आवश्यक असतात. पण कॅप्टन नायरकडून काम वेळेत झालं नाही तर? मेजर बंबा ते करून घेतील. माझ्याकडून त्यांना का ते करून घेता येणार नाही? लेफ्टनंट विश्वनाथ केवळ परीक्षेतील सुवर्णपदक फील्डवर लोकांच्याकडून काम करवून घ्यायला पुरं पडत नाही.
मला मान्य आहे, पण मला माझ्यातल्या उणीवा समजल्या तर त्या सुधारण्याचा मी प्रयत्न करीन. आपली पहिली भेट आठवते तुला? त्यावेळी मी सांगितलं होतं की सैन्याची भाषा, काम करण्याची पद्धती वेगळी असते. ती शिकणं ही गोष्ट तुला अत्यावश्यक आहे. आठवतं? हो, आठवतं. पण सैन्याच्या शिस्तीबाहेर माझ्या हातून काही घडलं का की ज्यामुळं आपण माझी अशी बदली करत आहात? प्रत्येक बदलीचं कारण द्यायचं माझ्यावर बंधन नाही. मग फिफ्थ कंपनीतून माझी बदली आपण परत कधी करणार आहात? का? तेथून का बदली? माझ्या चुकाच मला समजल्या नाहीत तर त्या फिरून माझ्या हातून घडण्याची शक्यता आहे. तशा घडतील तर मी खरोखरच परत बदली करीन आणि ती जागा अशी असेल की जी तुला आवडणार नाही. एखाद्याच्या हातून त्याच चुका परत घडू नयेत यावर अशी बदली हाच एक उपाय. काय? कर्नल साहेब, माफ करा, पण माझ्या स्वभावात एक दोष आहे. जे काम मला पटलेलं नसतं ते मला नीट करता येत नाही. लेफ्टनंट विश्वनाथ, आर्मी हा काही आश्रम नाही की येथली प्रत्येक गोष्ट तुला पटवून सांगितली पाहिजे. बॉर्डर रोडचं कामाचं स्वरूप ठरलेलं असतं आणि त्याप्रमाणे ते व्हावं यासाठी we all are being paid for. हे पेड फॉर म्हणजे काय? इथे बऱ्याच वेळा मी हा शब्द प्रयोग ऐकला आहे. पूर्वी माणसं गुलाम म्हणून लिलावात एका रकमेत विकली घेतली जात. आता ही सुधारणा आहे काय की ती महिन्याच्या हप्त्यावर विकत घेता येतात. इथल्या प्रतिकूल हवामानात आपल्या बायका मुलांच्यापासून दूर इथली माणसं दिवस रात्र राबतात, प्रसंगी जीव धोक्यात घालून दिलेलं काम करतात. ह्या सर्वांची योग्य किंमत त्यांना खरोखरच दिली जाते काय? माझ्यापुरतंच बोलायचं तर आपल्याला हे माहीत आहे की मला युनायटेड कन्स्ट्रक्शनमध्ये इथल्यापेक्षा अधिक पगार मिळत होता. तिथं इथल्यापेक्षा अधिक पगार मिळत होता म्हणून इथं तुझ्या मनाप्रमाणे वागायची सवलत मिळावी असं तुला म्हणायचं आहे काय? नाही, मी फक्त एवढेच म्हणतो की दिलेलं काम चांगल्या रीतीनं करण्याची संधी मला इथं मिळावी. ज्या गोष्टीबद्दल माझी खात्री पटलेली नाही ते काम मला चांगलं करता येत नाही आणि वाईट काम करण्यापेक्षा मी राजीनामा देणं पत्करेन. तो तिला तो तुला इथं देता येईल का? इथं येण्यापूर्वी तीन वर्षांचा बॉन्ड तू दिलेला आहेस. त्या जोरावर तीन वर्ष तुम्ही मला इथे डांबू शकाल? पण इच्छा नसलेल्या माणसाकडून तुम्हाला मनाजोगं काम करवून घेता येईल काय? त्यापेक्षा आपण मला माझ्या चुका सांगितल्यात तर पुढचं काम करताना मी त्या सुधारून घेण्याची शक्यता आहे. कर्नल राईट विश्वनाथसमोर येऊन उभे राहिले. विश्वनाथ त्यांच्याकडं पाहत होता. त्याच्या नजरेत निर्भयता होती, प्रामाणिकता होती. कर्नल राईट त्याला म्हणाले, बैस, तुला जाणून घ्यायचं आहे तर मी सांगतो, मेजर व्ही पी सिंगचं नाव तू ऐकलं आहेस? नाही. भारताचा तो सर्वात उत्तम पोलो प्लेअर, सहा हँडिकॅप.
जयपूरला एकसष्टव्या घोडदळात माझी त्याची भेट झाली. तो म्हणतो, पोलोच्या खेळात खेळाडू इतकंच घोड्यावर टीमचं यश अवलंबून असतं. तुम्ही कितीही उत्तम खेळाडू असला तरी चेंडूपर्यंत घोड्यानंच तुम्हाला नेलं पाहिजे. त्याकरता तुम्हाला वेगानं धावणारा घोडा एकदम वळवावा लागतो, कधी एकदम थांबवावा लागतो, फिरून चौखूर दौडवावा लागतो. चेंडू जाईल तसा वेडावाकडा घोडाही पळवावा लागतो. जर तुम्ही घोड्याच्या प्रेमात पडलात तर हे तुम्हाला करता येणं अशक्य आहे, कारण एकदम लगाम खेचला की घोडा दुखवला जातो हेच तुमच्या मनात येत राहतं. घोड्याच्या प्रेमात पडलेला माणूस उत्तम पोलो प्लेअर ह्यामुळंच होऊ शकत नाही. तीच गोष्ट लोकांच्याकडून काम करून घेण्याची. काही वेळा असं कठोर झाल्या वाचून काम होणं अशक्य होतं. मी पाहिलं आहे, बऱ्याचदा सिव्हिलियन अधिकारी स्वतःकडे वाईटपणा घ्यायचं टाळतात. कामाचं नुकसान झालं तरी चालेल, पण आपली प्रतिमा चांगली राहावी म्हणून जपतात. त्याकरता नियम मोडून ते कुणाचे फोटो काढतात, एखाद्याच्या रजेसाठी वरिष्ठांशी भांडतात. पण हे त्यांच्या लक्षात येत नाही की अशा वागण्यानं त्यांची प्रतिमा टिकत नाही, सैन्यातली शिस्त राहत नाही आणि कामही वेळेत व व्यवस्थित होत नाही. कर्नल राईट बोलायचे थांबले. विझलेला पाईप फिरून पेटवू लागले. काही वेळानं विश्वनाथ म्हणाला, मला वाटतं मी कधीच उत्तम पोलो प्लेअर होऊ शकत होऊ शकणार नाही. केवळ खेळाकरता घोड्याच्या तोंडात लगाम घालून त्याला हवं तसं पळवणं मला जमणार नाही. पण कामाबद्दल मला वाटतं की प्रत्येक खेपेला जवानांच्या तोंडात लगाम घालून त्यांना सैनिकी शिस्तीचा धाक दाखवून पळवायचं कारण नाही. ही ही शक्यता आहे की आपण दिलेलं काम हे लोकांना आपलं काम आहे असं वाटू लागेल, तर ते पूर्ण करण्याकरता ते स्वतःहून सर्वस्व ओततील. कल्पना उत्तम आहे, पण प्रत्यक्षात तसं घडत नाही, कारण तसा इथं प्रयत्नच केला गेला नसेल. आपण मला एकदा संधी द्या, मी आपल्याला एप्रिलच्या पंधरा तारखेपर्यंत रस्ता पूर्ण करून देईन. कर्नल राईट बोलले नाहीत. स्वतःच्या विचारात असल्यासारखे काही वेळ पाईप ओढत राहिले. नाही, मला असला धोका घ्यायचा नाही. काल काढलेली ऑर्डर आज बदलायची नाही. विश्वनाथ किंचित साहसला आणि म्हणाला, मघा आपण सांगितलं की सिव्हिलियन अधिकारी आपली प्रतिमा टिकवण्यासाठी धडपडत असतो. आता आपणही आपली करारी कमांडिंग ऑफिसर ही इमेज जपत आहात. कर्नल राईटने चमकून विश्वनाथाकडे पाहिलं. हा तरुण असं काही बोलण्याचं धाडस करील असं त्यांना वाटलं नव्हतं, पण विश्वनाथ थांबला नाही. पुढं म्हणाला, सर माफ करा, आपल्या अधिकाराविरुद्ध काही करायचं हा माझा उद्देश नाही. फिफ्थ कंपनीत मेजर वर्मांच्या हाताखाली काम करायला माझी ना नाही. मी आपल्याला आपली ऑर्डर बदलायलाही सांगत नाही. वेळेत काम संपण्याच्या दृष्टीनं जे काही करणं आवश्यक आहे ते केलं पाहिजे, हे मला मान्य आहे. आपल्या ऑर्डरप्रमाणे कॅप्टन नायर डिटॅचमेंट थ्री त्यांच्या ताब्यात घेऊ देत. तिथलं काम एवढं वाढलं आहे की एका वरिष्ठ अधिकाऱ्याची तिथे गरज होतीच.
माझं सांगणं एवढंच की त्यांच्या हाताखाली मी जे काम करतो आहे ते काही दिवसापुरतंच चालू ठेवण्याची आपण मला परवानगी द्यावी. ऑर्डरमध्ये किंचितसा बदल एवढाच की विश्वनाथ मेहेंदळे फिफ्थ कंपनीत ताबडतोब रुजू होण्याऐवजी पंधरा एप्रिलनंतर होतील. कर्नल राईट तोंडात पाईप धरून विश्वनाथचं बोलणं शांतपणे ऐकत होते. त्याचा प्रामाणिकपणा, कामाबद्दलची कळकळ त्यांना पटली. एखाद्या ठिकाणी पहिल्यापासून काम करीत असलेल्या माणसाला तिथल्या कामाची, माणसांची माहिती असते. त्या कामाबद्दल त्याच्या मनात ही आपली निर्मिती आहे असा भाव आलेला असतो. अशा वेळी त्याची तिथून बदली करण्याचा परिणाम अनिष्टही होण्याची शक्यता असते. मनातला विचार निश्चित झाला तसे विश्वनाथला ते म्हणाले, ठीक आहे, मी ऑर्डर रिवाईज करायला सांगतो. Thanks sir. Vishwanath मनापासून म्हणाला. कॅप घालून त्यानं सॅल्यूट केला. तो जायला निघाला तसे कर्नल त्याला म्हणाले, वेल, एका खेळात तुझी सरशी झाली. कमॉन, आता ह्या खेळात काय होतं पाहू. बैस, चल सुरुवात कर. विश्वनाथनं वजिरासमोरचं प्यादं दोन घरं पुढं सरकवलं आणि खेळाला सुरुवात झाली.